पुण्याचा गणेशोत्सव म्हणजे भक्तिभाव, इतिहास आणि संस्कृती यांचा संगम. या उत्सवाचा गाभा म्हणजे मानाचे पाच गणपती. त्यांच्या स्थापनेपासून आजवरच्या कथांनी पुण्याचा सांस्कृतिक वारसा जिवंत ठेवलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया या प्रत्येक गणपतीमागचा इतिहास आणि त्याबद्दलची इतर माहिती. पुण्यातील मानाचा पहिला गणपती म्हणजे कसबा गणपती. कसबा गणपती हे पुण्यातलं पहिलं मानलं जाणारं गणपती मंदिर आहे. या मूर्तीची स्थापना जिजाऊ मातोश्रींनी केली. या गणपतीला पुण्याचं ग्रामदैवत मानले जाते. कसबा गणपती मंदिर पारंपरिक मराठी स्थापत्य शैलीत बांधलेले आहे, ज्यात लाकडी खांब, लाल रंगाचा भव्य शिखर आणि आकर्षक गणपती मूर्ती दिसते. गणेश उत्सवात मंदिर परिसर भक्तांनी सजवलेला असतो आणि ढोल ताशांच्या गजरात भक्तांची प्रचंड गर्दी होते. मूर्तीला फुले आणि हारांनी सजवलेले असते. हे पुण्यातील सर्व मानाच्या गणपतीपैकी पहिलं गणपती म्हणून विशेष महत्त्वाचं आहे. पुण्यातील मानाचा दुसरा गणपती म्हणजे तांबडे जोगेश्वरी गणपती. तांबडे जोगेश्वरी गणपतीचा इतिहास पंधराव्या शतकाच्या आसपासचा आहे. हे गणपती मंदिर तांबडी जोगेश्वरी देवतेच्या मंदिराजवळ आहे, जशी त्याचीच संज्ञा तांबडी या नावात दिसून येते. या गणपतीची मूर्ती तांबड्या रंगाची असून ती रुपेरी मंडपात ठेवलेली असते. मंदिराचा परिसर ऐतिहासिक असून पुण्यातील लोकप्रिय ग्रामदैवत मानले जाते. तांबडी जोगेश्वरी मंदिर परिसरात उत्साहपूर्ण गणेशोत्सव साजरा करण्यात येतो, ज्यात भक्त ढोल, ताशा आणि सजावटीने मंच रंगवतात. पुण्यातील मानाचा तिसरा गणपती म्हणजे गुरुजी तालीम गणपती. गुरुजी तालीम गणपती मंडळाची स्थापना अठराशे सत्त्याऐंशीमध्ये पुण्याच्या हिंदू मुस्लिम समाजाने सांस्कृतिक ऐक्याच्या उद्देशाने केली. हे मंदिर बुधवार पेठेतील लक्ष्मी रोड भागात आहे. या गणपती मंडळामध्ये धार्मिक संदेशाच्या सोबत सामाजिक ऐक्याचा संदेशही दिला जातो. गणेश उत्सवात या मंडळाकडे भव्य मंडप उभारला जातो व महाराष्ट्राच्या पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. ही मूर्ती पारंपरिक आणि आकर्षक स्वरूपातील असून भक्तांची प्रचंड गर्दी होते. पुण्यातील मानाचा चौथा गणपती म्हणजे तुळशीबाग गणपती. तुळशीबाग गणपतीची मूर्ती अत्यंत भव्य असून सुमारे तेरा फूट उंच आहे. मंदिर तुळशीबाग पेठेमध्ये असून त्याची स्थापत्यशैली पारंपरिक महाराष्ट्राची आहे. हे मंडळ दरवर्षी विविध थीमसह भव्य गणेशोत्सव साजरा करतात. येथील गणपती मूर्ती रौप्याच्या दागिन्यांनी सजवलेली असून भक्तांना अत्यंत प्रीतीची आहे. मंदिर परिसर ऐतिहासिक असून भक्तांचे आवडते ठिकाण आहे. तुळशीबाग गणपती मंडळाचा उत्सव रंगबिरंगी व उत्साही असतो आणि तो पुण्यातील प्रमुख गणेशोत्सवामध्ये गिनला जातो. पुण्यातील मानाचा पाचवा गणपती म्हणजे केसरीवाडा गणपती. केसरीवाडा गणपती ही लोकमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात करताना स्थापना केलेली आहे. हा गणपती स्वातंत्र्य लढ्यात जनतेच्या एकतेचा प्रतीक बनला. केसरीवाडा ही जागा पुण्यातील केसरीवाड्याजवळ आहे, जिथे लोकमान्य टिळकांचा दरबार आणि सभा रंगवायच्या. हा गणपती सामाजिक तसेच राजकीय चळवळींसाठी प्रेरणा देणारा ठरला.
पुण्यातील हे मानाचे पाच गणपती फक्त धार्मिक स्थळ नाहीत, तर ते पुण्याच्या इतिहासाचा, परंपरेचा, सामाजिक व सांस्कृतिक ऐक्याचे प्रतीक आहे. यातील प्रत्येक मंदिर आणि त्यातील गणेशोत्सव ही पुण्याच्या भक्त परंपरेची आणि एकतेची साक्ष देतात. पुण्यातील मानाचे पाच गणपती याबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.